जय छत्रपती शिवराय.
नमस्कार, या welcome, आपका स्वागत है वंदना फटाका में. आइए आइए.
हां. तर पाठीमागं आपण व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त काय आहे की फटाक्याच्या मला वाटते रेट सतत बदलत राहत आहेत, हो ना? तर आता गौरी गणपती येत आहेत, तर आत्ताच्या रेट्सनुसार थोडंसं आम्हाला एक सांगा.
पायरो आहे. पायरोचे रेट 60 पासून चालू आहे.
ओके. हे काहीतरी नवीन आलंय, काय आहे?
हे इलेक्ट्रिक पाऊस आहेत.
हा, मला माहिती आहे मम्मी.
ओ,
गनमध्ये घालून हे मशीन असते.
इलेक्ट्रिक म्हणजे ते पाठीमागं गन दाखवली त्याच्यासाठी हे.
हा, त्याच्यासाठी हे.
ओके.
हे रेंज याची 60 पासून चालू आहे. 135, 120. हे मार्शल कंपनी.
6 पीसचा तुम्ही रेट सांगताय की एका पीसचा रेट?
एका पीसचा.
एक पीस.
एक पीस.
6 पीसचं काय?
6 पीसचं 6 इंटू.
म्हणजे तुम्ही आता मला जो रेट सांगितला तो त्याच्यामध्ये एक पीस आहे, त्याचा रेट सांगितला.
हां, एक पीस.
ओके.
हे याच्यात 6 पीस असतात. हे एका पीसचे तुम्हाला रेट सांगितले 60 रुपये.
ओके. आता जो तुम्ही रेट सांगताय हा कुणासाठी सांगताय, होलसेलवाले की रिटेलवाल्यासाठी?
होलसेलसाठी.
आणि रिटेलवाल्यांसाठी?
रिटेल नाही, रिटेल करत नाही, होलसेल.
फक्त होलसेल. फक्त होलसेल. ओके,
रिटेलवाली एक दोन मागतात, एक दोन घेऊ शकत नाही आम्ही देत.
ठीक आहे. म्हणजे रिटेलवाले जे येतात त्यांना हा असा एक बॉक्स हवा असेल तरीही?
हां, एका बॉक्स असेल तर तोच रेट 60 रुपये.
हां, पण रिटेलवाल्यांना एक बॉक्स अख्खा मिळू शकतो का की नाही मिळू शकतो?
हा, मिळू शकतो.
ओके, ठीक आहे. पण हे खास होलसेलवाल्यांसाठी आहे.
6 पीस घ्यावंच लागतात त्याला. हां,
ओके, ठीक आहे, दाखवा. अजून काय?
गन.
हे मोठे बॉक्स कशाचे आहेत?
हे गन आहेत.
गन आहेत.
पायरो, हे पायरोचेच गन.
हां, ती पाठीमागं गन दाखवली ती, त्याचा रेट काय आहे गनचा?
हां, तेच. हा, 130 पासून चालू आहे बघा, 130.
ओ वाव, 130.
हां.
चला, आम्ही दिवाळीला घेऊ आपण. हां, हे बॉक्स तुम्ही जे दाखवलेत हे मी दाखवते ना, बेस्ट कोल्ड फाउंडन काहीतरी आहे, ते काय आहे?
हां, ही भारीतलं आहे, केटी म्हणून आहे, पायरोच आहे ते पण, पण बॉक्स आहे.
हं, हं.
हा, असे बॉक्स येतात ते.
ओके, हां हां.
हे पण पायरोच आहेत.
म्हणजे हे जे गनमध्ये घालायचे ते हे सगळं आहे.
हां, सगळे आहे.
ओ
या हा पूर्ण कप्पा हा त्याच्यात आहे, इलेक्ट्रिक शॉर्ट.
हां, इलेक्ट्रिक शॉर्ट. ठीक आहे, म्हणजे इलेक्ट्रिक शॉर्ट म्हणजे हे गनमध्ये घालायचे.
हां,
चला, हे काय आहे? आपले फ्लॉवर पॉट रेग्युलर आपला पाऊस.
फ्लावर पॉट, पाऊस रेग्युलर, लहानापासून मोठ्यापर्यंत.
ओके. तर आता हे लहानचे जे आहे त्याचं?
हा बघा, हे नवीन आहे जय कवीचं.
हं,
हे रघुचं हे पहिल्याच आहे.
हं. परत हे एका ह्याच्यामध्ये किती आहेत बॉक्स?
हे 5चं बंडल आहे.
5चा आहे. हां
एका ह्याच्यात 10 पीस असतात.
हां. तर हा लहान साईज आहे.
हा, हे लहान साईज आहे.
हां, याचे रेट काय आहेत?
हे जे आहे 42, 38, 40, 35 एका बॉक्सचा, ओनली एक बॉक्स असा आहे.
ओके, म्हणजे एका बॉक्सचा 38, 40, 25. ओके ओके.
येस, हां, ठीक आहे. आणि
मिनिमम 5 घ्यावंच लागतं. मी 6-6 बंडल असे.
हा थोडासा मोठा आहे.
हा हा मोठा आहे, बिग.
हां, बिग. ओके, याचे रेट्स?
52 आहे, 45 आहे.
रेट्समध्ये थोडासा नंतर फरक पडू शकतो, म्हणजे जसं हां.
हा, जसं क्वांटिटी घेतील ना तसं त्यांना कमी पडतं.
आणि मला वाटते थोडंसं रेटमध्ये पण नंतर चढउतार राहतोच तो.
हा, चढ उतार.
ओके.
हे स्पेशल आहे. त्यानंतर अशोका.
आणि हे मोठे आहेत. हां.
त्यानंतर कलर कोट, हे कलर कोट ट्यूबलेस.
हां, हे हे भुईचक्र.
हे भुईचक्र.
ओके, आता ह्याचे रेट स्टार्टिंग काय आहे?
28 पासून स्टार्ट आहे.
28 पासून.
हा, 28.
तर ते त्याच्यामध्ये I think 10 piece आहे, 10 बॉक्स आहेत.
हा, एका ह्याच्यात 10 आहे.
हां.
ह्याच्या असं 5 आहे.
ओके, मग हा कितीला मिळणार आम्हाला?
हा 30 रुपयाला एक बसतो आणि हा 28 रुपयाला एक बसतो.
हां, एक बसतो. ठीक आहे. हे फोडून वगैरे हे होत नाही?
नाही, असे असतात, फोडून वगैरे काही नाही.
हां.
लहान साईज.
ओके, लहान साईज. हा थोडासा मोठा आहे.
हा हा मोठी साईज.
ओके, म्हणजे त्यांनी थोडंसं खोलून ठेवलेलं आहे बघा. आणि हे मोठं आहे एकदम जम्बोमध्ये.
हे कलर कोटी.
नाही, हे हे
हे जम्बोमध्ये नाही, हे जम्बोमध्ये.
हां.
हे स्पेशल आहे.
स्पेशल म्हणजे काय आहे त्याच्यात?
म्हणजे स्पेशल म्हणजे अशी लहान असतात, लहान साईज.
लहान साईज का?
हा, मीडियम साईज.
ओके, ठीक आहे.
हे 50चा बंडल असतो असा.
हां. त्याची किंमत सांगणार आहे?
12 रुपयाची एक.
ओके.
बस ना. हे 28 डिलक्स, हे 28, हे 10 जेन, अशा बारका माळा असतात.
ओके.
हे पण टायगर, वेगवेगळी व्हरायटी आहे. 20 डिलक्स, 28, 24 डिलक्स, 28 डिलक्स,
क्रॅकर्स.
50 डिलक्स, 100 डिलक्स पण आहे.
100 तोट्याची माळ म्हणायच्या.
हा,
ओके, याची काय प्राईस पडते?
हे जे 155 रुपये.
ओके. ओके, हे 12 शॉटचे किती जातात प्राईस याची?
120 पासून स्टार्ट आहे बघा.
तुम्ही खरेदीला आलात?
120, 125,
आत्ता कशाची खरेदी?
गणपती.
135.
आत्ता?
बरोबर आहे. चल, गोवा फटाका.
हा गोवा फटाका आहे. हा, गोवा फटाका आहे हा.
मोठ्यानं बोला.
ओके.
50चा बंडल असतो असा.
एका बंडलमध्ये 50.
50.
ओके, ते 50 बंडलचे प्राईस?
त्याची आहे 500 पासून स्टार्ट.
ओके.
पेटी घेतली तर तुम्हाला कमी बसते.
पेटी म्हणजे?
बॉक्स.
बॉक्समध्ये किती येतात?
20 बंडल असतात.
20 बंडल. ओके.
ह्याच्यात एकच कंपनी ना?
वेगवेगळे आहेत. हे श्री पोतीचं आहे, सनशाईनचं आहे.
ते फॅन्सीचं दाखवा नवीन आलेलं.
रेट सेम म्हणजे बऱ्यापैकी इकडे तिकडे सेम, थोडा फरक.
नाही नाही, हां, फरक.
ओके.
ओके, हे काय आहे आता बघा, हे सगळे ना न्यू न्यू व्हरायटी आहे सगळ्या ह्या.
डान्सिंग.
शॉर्ट.
म्हणजे एक फॅन्सी असतं ना, तर जसं कपड्यामध्ये फॅन्सी आहे तसं फटाक्यामध्ये पण फॅन्सी आले. तर हे काय दाखवतंय?
डान्सिंग अम्ब्रेला.
हे डान्सिंग अम्ब्रेला आहे.
ओ, तेच म्हटलं मी, डान्सिंग अम्ब्रेला. ओके, भारीच आहे.
हे असं ओपन करून खाली रबर असतं, ते ओपन करून लावायचं.
हां, म्हणजे ह्याला हे असं खाली लावायचं.
हा, हे रबर आहे ना, हे रबर पहिला लावायचं, रबर काढायचं.
हां, बरं, ह्याला वेगळं काही असं बटन वगैरे नाहीये ना?
बटन वगैरे काय नाही, ते लावले की फिरतंय.
हम्म.
हे राऊंड मध्ये फिरतंय हेलिकॉप्टर.
मम्मी.
म्हणजे हे लावायचं आणि सोडायचं कुणाच्याही घरावर.
आणि सोडायचं.
त्याला एक तो बॉक्स, म्हणजे हे 5 पीस आम्हाला 80 रुपयाला मिळणार आहेत.
एक बॉक्स 5 पीस. भेट. हा,
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये असं काही नाही की 10 पीस घ्या, 20 पीस घ्या, असं काही नाही आहे.
पीस घ्या. नाही
ओके, चला. हा वेगळं हेलिकॉप्टर काही ते वेगळं आहे.
नाही, हे एकच आहे फक्त.
ठीकच आहे का?
हा,
ओके, ठीक आहे. आता नवीन फॅन्सी काय आहे? हे काय आहे?
हे क्रॅकलिंग पाऊस आहे.
क्रॅकलिंग पाऊस आहे. ओके, ह्याचा लुक.
एखाद्या हे आता फक्त दाखवायले तुम्हाला.
अरे वा, हे भारीच आहे. क्रॅकलिंग पाऊस.
हा,
बरं, मला वाटते वॉटर फॉल्स पेन्सिल.
पेन्सिल,
काय आहे पेन्सिल, म्हणजे काय करायचंय ते?
असे पेन्सिल असतात, लावायचे असतात.
ओके,
हे पाऊस सारखंच आहे.
पावसावानी.
पाऊस सारखंच आहे ते, खाली लावायचं हातात नाही.
हा हा, हातात धरून, नाही खाली नाही, हातात धरून.
हां, हातात धरून लावायचं आहे. ओके, म्हणजे हां, त्याचे रेट्स वगैरे काय?
ते जे आहे 180 रुपये.
180.
180 5 पीस. आणि हे 2 पीसचं आहे.
हा का बरं 2 पीस?
मोठे आहेत दोन.
मोठे आहेत.
हा,
ओके, हे काय आहे?
हे पाऊस आहेत फॅन्सी. व्हील चक्रच आहे हे पण.
हो.
हे पूर्णला एक एक आहे का?
एक 5 पीस आहे त्याच्यात.
5 पीस आहेत. हां, म्हणजे आपण ते मगाशी बघितलं त्यातलाच हा प्रकार आहे.
प्रकार आहे पण फॅन्सी मध्ये आहे.
फॅन्सी म्हणजे काय असणार आहे त्यात?
क्रॅकलिंग म्हणजे पावसासारखं असं राऊंड मध्ये फिरणार.
ओके, हां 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 हां. आता मी हे मगापासून पाहते बरं का, खूप इंटरेस्टिंग आहे ते. ते मला सांगा फक्त.
हे लॉलीपॉप आहेत.
हां
चटचट आवाज येते, हे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेलच.
हां, हे मी हां, म्युझिकल
फुलभाज्या. गाणं वाजतं.
रॉकेट
म्हणजे काय असतं ह्याच्यामध्ये?
गाणं वाजतं.
वरती जाऊन रॉकेटचा सुई करून आवाज येतो.
आवाज येतो.
हा, <laughs> माझा काय?
आपल्याला ऐकू येणार का आवाज? <laughs> तुम्ही सांगा.
हो, बरोबर. शिनचॅन आहे, फटाक्यासारखंच आहे पण.
काय माहिती आता.
ओके, काय आहे हे?
हे फुलभाज्यांना लावायचं आणि फटाक्यासारखाच आवाज येतो ह्याचा.
हो का?
हा,
म्हणजे हे हातात नाही लावायचं आहे?
हातात नाही, खाली ठेवायचं आणि फुलभाज्यांना लावायचं.
हां. ओके, हां. मोठे बॉक्स कशाचे आहेत हे?
हे पाऊस आहे, कोल्ड पाऊस. जरी आपण ह्याला हात लावला वरून तरी सुद्धा काय होत नाही.
बापरे! म्हणजे आता हे सेफ सेफ आहे फटाके.
हा, सेफ आहे.
ओके.
ठीक आहे, चिल्लर बघूया घ्या ना.
हे चक्रच आहे, चक्र विथ क्रॅकलिंग आणि मध्ये पाऊस.
हां, असं आहे का? म्हणजे 2 in 1, 3 in 1.
हो, हा.
हां, ह्याचे रेट्स काय आहेत?
ह्याची 200 आहे.
200ला म्हणजे 2 पीस येतात.
दोन पीस आहेत. दोन पीस आहेत, 200.
2 पीसला 200. बापरे! थोडंसं आहे, But ठीक आहे, छान आहे.
Thank you.
हे असं असते, हे राऊंडमध्ये फिर.
ओके, हे असं आहे का?